पेहे येथील शेतकऱ्यांना नदीपात्राजवळ असणाऱ्या शेतात मगर दिसली. पंढरपूर तालुक्यातील भीमा नदीच्या पात्राच्या वर पेहे या ठिकाणी असणाऱ्या गजराज पाटील यांच्या शेतात राहुल बनगर हे शेतीच्या कामानिमित्त 1 किंवा 2 वाजता गेले असता त्यांना नदीच्या पात्रातून वर शेतामध्ये मगर आलेली दिसली. शेतात काम करत असताना राहुल बंडगर यांना आवाज येऊ लागला. कशाचा आवाज येतोय म्हणून बघायला गेले तर मगर होती. नंतर राहुल बंडगर, सुदर्शन बंडगर, रवी पाटील गावातील पोलीस पाटलांना, माजी सरपंच गजराज पाटील यांना फोन करून सांगितले. वन विभागाच्या अधिकारी करकंब वनरक्षक व पंढरपूरच्या अधिकाऱ्यांना फोन केला असता त्यांनी सांगितले, श्वास घेण्यासाठी ती वर येते, थोड्या वेळानं पाण्यात जाईल, त्यांना मनुष्यांना कोणताही धोका होणार नाही असं त्यांनी सांगितलंय. अनेकांनी ती मगर पाहिली. नंतर थोड्या वेळानं ती मगर पाण्यात गेली. पुरामुळे नदीपात्रात मगर असल्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना थोडंसं भीतीचं वातावरण निर्माण झालंय.